Operation sindoor सक्सेसफुली पार पडलं ते भारतीय सैन्य दलामुळे, त्यांच्या हुशारीमुळे आणि त्यांच्या धाडसामुळे. इंडियन आर्मीने असे काही जबरदस्त हल्ले केले की ज्यामुळे पाकिस्तानमधले दहशतवादी दळ तर उद्ध्वस्त झालेच, शिवाय शंभरच्या वर दहशतवादी मारले गेले. हे आपण पाहिलं तेवढं सोपं नक्कीच नव्हतं. त्यामागे अनेक असे हिरो ऍक्टिव्ह होते. कोणी या ऑपरेशनची स्ट्रॅटजी तयार केली, तर कोणी पाकिस्तानातली गुप्त माहिती या ऑपरेशनसाठी पुरवली, तर कोणी भारत आणि इतर देशांमधले डायलॉग्स मेंटेन ठेवले, तर कोणी मीडियासमोर येऊन पाकिस्तान करत असलेल्या खोट्या दाव्यांना हाणून पाडत मीडिया युद्ध लढले. तेव्हा कुठे हे ऑपरेशन यशस्वी झालं, याचबद्दल इन डिटेल सांगतो. या हिरोंमध्ये सगळ्यात आधी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव घ्यावं लागेल. मोदी ऑपरेशन सिंदूरचे सर्वोच्च कमांडर आहेत. ऑपरेशन सिंदूर हे नाव सुद्धा मोदींनी सुचवल्याचं म्हटलं जातंय. बावीस एप्रिल रोजी पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला उत्तर देण्याचा निर्णय घेतला. अर्थात असा निर्णय घेण्यासाठी इच्छाशक्ती लागते, निर्णय क्षमता लागते. ती क्षमता मोदींनी दाखवून दिली आणि संपूर्ण ऑपरेशनचा कंट्रोल हाती घेतला. त्यांच्या निवासस्थानी वॉर रूमही तयार करण्यात आली होती. ऑपरेशन आधीच्या बारा दिवसात पंतप्रधान मोदींनी सुरक्षा यंत्रणा आणि सैन्य दलांसोबत पंधरापेक्षा जास्त बैठका घेतल्या. सैन्य दलाचे प्रमुख, रॉचे प्रमुख आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांच्यासोबत सतत संपर्कात राहून ते ऑपरेशनवर लक्ष ठेवून होते. दुसरे हिरो म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval. या संपूर्ण ऑपरेशन सिंदूरचं प्लॅनिंग त्यांनीच केलंय. ऑपरेशन सिंदूरचे ते मेन स्ट्रॅटेजिस्ट होते. ऑपरेशनल कमांड त्यांच्याकडेच होती. गुप्तचर संस्थांशी असलेला कनेक्ट, शिवाय सात वर्ष पाकिस्तानमध्ये अंडरकव्हर एजंट राहिलेले ajit doval त्यांना पाकिस्तानमधल्या अनेक लोकेशन्सची माहिती होती, ज्याचा फायदा ऑपरेशन सिंदूरमध्ये झाला. त्यांना दहशतवाद्यांचे ट्रेनिंग सेंटर्स, त्यांचे अड्डे, त्यांचे म्होरके त्यांची माहिती होती. त्यांनी पाकिस्तानमधल्या लोकेशन्सची टार्गेट लिस्ट बनवली. त्यासाठी तिन्ही सैन्यातील निवडक अधिकाऱ्यांची एक टीम तयार केली गेली. त्यांना चार दिवस क्वारंटाईन करण्यात आलं. अनेक मीटिंग्स झाल्या आणि मग त्यांच्या देखरेखीखाली हे ऑपरेशन सिंदूर पार पडलं. तिसरे हिरो ठरले रॉचे सेक्रेटरी ravi sinha, जे एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे I P S आहेत. ते ऑपरेशन सिंदूरचे इंटेलिजन्स कमांडर आहेत. पाकिस्तानच्या दहशतवादी लपण्याच्या ठिकाणांबद्दल गुप्त माहिती गोळा करण्यासाठी टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आला, ज्याचं श्रेय सिन्हा यांना जातं. त्यांच्या इन्स्ट्रक्शन्स खाली रॉ आणि एन टी आर ओ म्हणजेच राष्ट्रीय तांत्रिक संशोधन संघटनेनं पाकिस्तानमध्ये एकवीस दहशतवादी अड्ड्यांची ओळख पटवली. यापैकी हल्ल्यासाठी प्रायोरिटीजनुसार नऊ लोकेशन्स टार्गेट करण्यात आले. सिन्हा हे गेल्या दोन दशकांपासून अधिक काळ गुप्तचर संस्थेशी संबंधित आहे. त्याआधी ते रॉच्या ऑपरेशनल विंगचे प्रमुख होते. चौथे हिरो म्हणजे परराष्ट्र मंत्री सचिव vikram misri. vikram misri हे पंतप्रधान मोदी आणि ajit doval यांचे विश्वासू समजले जातात. जेव्हा पाकिस्तानसोबत आपलं सैन्यदल लढत होतं तेव्हा त्यांचे अपडेट्स देशाला आणि जगाला देण्याचं काम vikram misri करत होते. या सगळ्या हालचालींमध्ये त्यांच्या पत्रकार परिषदेकडे देशाचं, जगाचं लक्ष लागलेलं असायचं. त्या पत्रकार परिषदांमध्ये पाकिस्तानच्या कुरघोडी आंतरराष्ट्रीय स्तरावर उघड पाडणाऱ्या vikram misri यांचं कौतुकही झालेलं. आणखीन काही हिरो म्हणजे C D S general Anil Chauhan आणि तिन्ही दलांचे प्रमुख सैन्य प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, हवाई दल मार्शल ए पी सिंग आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी सशस्त्र दलांचं नेतृत्व केलं. यासाठी तिन्ही सैन्य दलांना पाकिस्तान विरुद्ध कारवाईसाठी मोकळीक देण्यात आली होती. या तिन्ही दलांनी पाकिस्तानात चालणारे दहशतवादी तळ संपवण्यासाठी ठोस पावले उचलली. तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांनी तिन्ही दलांमधून निवडक अधिकाऱ्यांची एक टीम तयार केली. त्यांच्या अंडर सहा आणि सात मेच्या मध्यरात्री भारतीय वायुसेनेने पाकिस्तान आणि पीओके मधल्या हवाई हल्ल्यात अवघ्या पंचवीस मिनिटांच्या ऑपरेशनमध्ये सात शहरांमधले नऊ दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला मात दिली. आता उल्लेख करावा अशा दोन हिरोंबद्दल बोललंच पाहिजे ज्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला, त्या म्हणजे कर्नल Sofia Qureshi आणि विंग कमांडर Vyomika Singh. यातल्या कर्नल Sofia Qureshi या भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नल पदावरील अधिकारी आहेत. त्या सध्या सिग्नल कॉर्प्समध्ये सेवा देतात. कर्नल Sofia Qureshi या भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला अधिकारी आहेत ज्या लष्कराच्या प्रशिक्षण सराव एक्झरसाइज फोर्स एटीन या कार्यक्रमाचं नेतृत्व करतात. Sofia Qureshi एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये शॉर्ट सर्व्हिस कमिशन अंतर्गत सैन्यात सामील झाल्या होत्या. त्यावेळी त्यांचं वय होतं फक्त सतरा वर्ष. दुसरे आहेत Vyomika Singh. या भारतीय हवाई दलाच्या विंग कमांडर आहेत. त्यांना धोकादायक ठिकाणी हेलिकॉप्टर उडवण्याचा मोठा अनुभव आहे. त्यांनी आतापर्यंत अडीच हजार तासांपेक्षा जास्त हेलिकॉप्टर उडवले. व्योमिका यांनी ईशान्य भारतातील राज्य आणि जम्मू काश्मीर सारख्या कठीण प्रदेशात चित्ता आणि चेतक हेलिकॉप्टर उडवलेत. त्यांनी अनेक बचाव कार्यांमध्येही महत्वाची भूमिका बजावली आहे. नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये त्यांनी अरुणाचल प्रदेशात एका कठीण बचाव कार्याचं नेतृत्व केलं होतं आणि लोकांचे प्राण वाचवले होते. याच Vyomika Singh आणि Sofia Qureshi यांनी या ऑपरेशन सिंदूरबद्दलचा ग्रुप रिपोर्ट देण्यासाठी इंडियन आर्मीच्या वतीनं पत्रकारांशी संवाद साधला. पाकिस्तान त्यांच्या न्यूज चॅनल आणि सोशल मीडियावर करत असलेल्या खोट्या दाव्यांची पोलखोल करण्यात Sofia Qureshi आणि Vyomika Singh यांनी महत्वाची भूमिका बजावली. ऑपरेशन सिंदूरच्या यशामागच्या या अनसंग हिरोंना आमचा सलाम.